नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर रात्रीची वेळ आहे आणि एवढं वारं कावदान सुटलंय म्हणून मी मावशीच्या घरीच थांबलोय आज, कारण लय वारं कावदान सुटलंय. भाऊ काय म्हणलं जाऊ नको. मग आता मावशीला स्वयंपाक करायचा वारं कावदानात काय चुलीवर कराय ना, ते त्यांची तब्येत नाही बरोबर. मग कणिक दिली टिंबून त्यांनी उंड करून दिल्या तेव्हा काही असं दोन चार सहा आठ दहा आणि अकरा अकरा उंड केले ते. मी म्हणलं मी लाटून देतो खाना खाना म्हणलं. मग हो आता ही अशी लाटली चपाती. आता त्याला असं तेल लावायचं, मग असं तेल लावायचं, असं पीठ लावायचं आणि नवीन पद्धतीनं बघा आज असं करायचं मोदक केल्यासारखं. हे बघा असं, आणि मस्त चपाती फुगती अशी केल्यावर. हे बघा ह्याला बी तेल लावायचं, हे असं पीठ लावायचं आणि असं मोदक केल्यासारखं करायची. नवीन पद्धत आहे बरं का ही चपातीची. चालू करू नका थांबा जरा, गॅस चालू करू नका म्हणलं. आता करा चालू. झाली चपाती आता लाटून.
हा हा
बघा आता कशी झाली, बरी आहे का बघा बरं.
हा छान आहे.
पळपुट जरा हे आहे तुमचा, कोणीकडं सड आहे कोणीकडं पातळ आहे पळपुटाला.
हा हा इकडच्या बाजूला लाटायचे.
काय करता आता, करावं लागतंय. मग आता मग जेवून जावं म्हणल्यावर दाजी बिन पूजाताई बी आले ती, पण त्यांना काय झालंय पूजाताईला जरा येरमाळ्याला गेल्यामुळं जागरणी झाल्यामुळं जरा झालाय त्यांना पित्ताचा त्रास, त्याच्यामुळे त्यांना नेले दवाखान्यात. दोन दिवस झाले जरा कुतू कुतूच करते येरमाळ्यावर आल्यापासून असं झाले. भाऊ कधी येते ते फोन तर लावा म्हणत भाऊला, कधी येणार आहो म्हणून.
होय होय लावतो.
झाला का म्हणा नंबर आला का नाही दवाखान्यात? तुमच्या गावात आहे का दोन तीन दवाखान्यात वाटते की आहे ना,
होय होय, दोन चार आहेत.
गर्दी असते का लय?
फार लय गर्दी असते.
कर आता पैसे तुम्ही.
मग येते ना एवढा तर आपला फोन लावून. तर मग अशी चपाती लाटतोय, कशी लाटते ते कसं नाही, काय चूक वाक सांगा मला, बरोबर आहे का नाही पुन्हा करायचं आपलं कसं तरी. चांगली होती का ही पळपुट जरा खड्डा काय काय कोणीकडे तरी ह्याला
हा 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 तिथं वाकल्यावानी झालाय.
येरमाळ्यात ना नाही पाहिजे होता पळपुट. बरोबर आहे.
हा चांगलं.
भाकरी करू म्हणलं तर नको म्हणल्या, चपातीच करू. पाहुणा आलाय म्हणल्यावर चपातीच बरे, भाकरी काय का नाही भाऊ?
हा मग चपात्या म्हणून चपात्या केल्या.
पाहुण्याला भाकर कशी खाऊ घालायच्या म्हणून चपाती केल्या ते.
योगेश भाऊ,
हा
अगं
ह्याचं लॉक उघडा.
कुणाचं?
ह्याचं नानाला व्हिडिओ बघायचे.
माझ्या ह्याचं माझं माझं नाही मोबाईल ती
मग
कुणाचं आहे काय माहिती.
हा
बघा चपाती कशी झाली.
भाऊ, ह्याच्यातलं पाणी पिऊ?
पाऊस लागला काही बाहेर का नाही? लय वारं कावदान सुटले. लाईट बी जात असेल वाऱ्या कावदानाची.
जाते येते की लगेच.
वाऱ्या कावदाना त्या दिवशी इतकं नव्हतं गेलं. चपात्या करायच्या ते आता किती मिनिटात होते त्या बघा चपात्या. उरकते का मला सांगा तेवढं हो.
हा
तुमच्या पिंपळमध्ये चांगलं चालेल बघा हॉटेल वडापावचं.
होय. इथं काय कमी आहे ते हात? लय
इथं आहे ती लय म्हणूनच मनावर घेणार.
लय आहे ते.
आता उन्हाळ्यात बी रानात काम करू वाटत नाही ती. लय कंटाळा येते काम करून उन्हाळ्याचा. चालू करणार का? तर अशा चपात्या आहेत त्या. पहिलं मुंबईला गेलो असतं तर खानावळ किती बी खायला, तर पहिलं किती महाग होती खानावळ.
हा
आता काय माणसं पैसे लय जातात म्हणून हातानेच करते ते मुंबई पुण्यात बी.
हो.
आता नाही ते करत, आता नाही ते खानावळ लावत.
तरी मस्त लावते ते लावणार.
पहिलं दादरला ही होती बघा लय खानावळाला पैसे मिळायचे तेव्हा. फळ फुटलंय मोठा आहे आहे का नाही?
हा सोन्याचा ढिगाराच लावला.
भावानं काय आणलं या पिपाण्या?
हा पण सोन्या आहे त्या सोन्या
हं सोना सोना.
कोण वाजवत?
आपण शिकायचं आता ही.
मला बी शिकवा.
होय.
म्हणूनच पाहुण्या संग जाईन मी पण देव देवाला वाजवायला.
ती गाल दुखायचं दा फुक फू करून.
ते ना गाल नाही फुगवायचं, नुसती बोट.
मग ते आमच्यात होतं बघा लग्नात,
सुराचं वेगळं आहे.
सूर असतो, सूर असतो, सूर
ती एकच लावायचं ते काय म्हणला लांबलचक होत ते,
त्याला गुच त्याला गुचकी आली पाहिजे हो सुराला.
सूर
लय लांब होत ते.
हा
सूर असतो सूर.
ते बाबाचं गाल फुगून जात असते लगे फू करून,
हा मग
मग गाल दुखत असते.
आहे का नाही?
हम्म.
तसलं बुड लावा आता, आहे का नाही?
त्या दिवशी होतं की अहो येळा ह्याला येळापूरला गेलतो आम्ही, तर त्या महादेवाच्या जत्रेत होतं बाबा
जत्रा तर बाई.
ती म्हणजे गुचकी आली पाहिजे त्या
हा
लग्नाला,
सुराला,
नाहीतर पहिलं तसलं बुडलं आता, पहिलं लय होतं तसलं.
बंद पडला नाही पाहिजे सूर.
महादेवाचे लग्न लावताना होतं सूर सूर सनई.
कणी कसली झाली कोणत्याने अडकली लगेच.
हा अडकते.
हो का किती साडेसात आठ मिनिटात चपात्या केल्या बघा, अकरा होत्या त्यातल्या आता मिनिटाला एक चपाती झाली. हाय दर्शन
पाणी दे प्यायला.
कशा लागलाय काय? हा मिनिटाला एक चपाती झाली माझी. तर चपात्या करताना खरं शरीर लावायला पाहिजे आहे का नाही मावशी?
हा लय उरकते त्या मग.
उरकते त्याला बघायला पाहिजे तुम्ही. तुम्हाला थोडं तेल द्या मला. फुगती का बघावं चपाती, फुगती का?
होय होय फुगते त्या हो.
नाही तर तसली मग हडकावून व्हायची कटकरा बघा.
ठीक आहे, असल्या झाल्या तर छान झाल्या,
चांगलं झालं का? मस्त झाले.
चांगलं झालं.
मीच म्हणतोय मस्त झाले ते. आपल्या आपल्या मित्रमंडळीने म्हणाय पाहिजे, आपल्या फॅमिलीने मस्त झाले ते.
नाही नाही छान झालं.
तर झाल्या चपात्या आता दोन तीन राहिले ते. तर आता माझा नाद आहे की आज बेसनच करावं, काय करायचं मावशी?
हा बेसन हा हा.
बेसनच करावं. तर आमचा उर्वरित भाग आमच्या घरपंच घरपरपंचावर बघा जेवणाचा, काय जेवायला बनवलंय नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. आणि चपात्या पण योगेश भाऊच्या कशा झाल्या ते पण सांगा. आणि जेवतानाचा व्हिडिओ आमच्या मनोज दादाच्या चॅनलवर बघा, घर परपंचा. धन्यवाद, भेटू पुढच्या वेळेमध्ये. तोपर्यंत आपला योगेश भाऊ एकटा जीव सदाशिव. धन्यवाद.